Maharashtra राज्यातील महाविकास आघाडी सरकारमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका असणाऱ्या शिवसेना पक्षाच्या धारणी शाखेच्या फलकाचे नूतनीकरण ज्येष्ठ शिवसैनिक अनिल मालवीय आणि माजी नगरपंचायत उपाध्यक्ष सुनील चौथमल यांच्या हस्ते करून संपूर्ण तालुका शिवसंपर्क अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. धारणी शिवसेना तालुका प्रमुख शैलेंद्र मालवीय यांनी दिलेल्या माहितीनुसार धारणी शाखा फलकाचे नूतनीकरण झाल्याबरोबर संपूर्ण धारणी तालुक्यातील अतिदुर्गम खेड्यापाड्यापर्यंत शिवसंपर्क अभियान राबवून नागरिकांना होणाऱ्या समस्या जाणून त्यावर उपाययोजना करण्याबाबत शासनाला अवगत केले जाणार. तसेच शिवसंपर्क अभियानाअंतर्गत तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सर्कल आणि आणि पंचायत समिती सर्कल स्तरावर नागरिकांना शासनाच्या योजनांचा किती प्रमाणात लाभ मिळत आहे याचा आढावा घेतला जाईल. तसेच गावागावांमध्ये नागरिकांना कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण देण्यात आले की नाही याचा सुद्धा लेखाजोखा घेतला जाणार. तसेच उद्धव ठाकरे सरकारद्वारे यशस्वीरित्या नागरिकांना लाभ देण्याकरिता सहकार्य केले जाणार. या प्रसंगी तालुका प्रमुख शैलेंद्र उर्फ राजू मालवीय, शहर प्रमुख दिनेश धनेवार, ज्येष्ठ नेते अनिल मालवीय, माजी नगरपंचायत उपाध्यक्ष सुनील चौथमल, जयशंकर गुप्ता, फईम टेल्को, गोपाल सोनी, दयाराम सोनी, गब्बू सरागे व शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.